नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ना मंडळी आषाढ विशेष गुळाच्या गोड खुसखुशीत कापण्या बनवतोय. त्यासाठी 1 कप गूळ 0.75 कप पाणी टाकून विरघळून पूर्णपणे थंड करून घ्यायचा. नंतर एका भांड्यामध्ये 2.5 कप गव्हाचं पीठ घ्यायचं, पाव कप इथं बेसन पीठ घ्यायचं, 2 चमचे बारीक रवा, अर्धा चमचा कच्ची बडीशेप टाकून घ्यायचे, पाव चमचा मीठ, थोडंसं जायफळ किसून टाकायचं, थोडंसं सुंठसुद्धा किसून टाकायचं, 2.5 चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन टाकून घ्यायचं. सगळं पिठाला चोळून घ्यायचं. नंतर गुळाच्या पाण्यामध्ये घट्टसर गोळा मळून घ्यायचा. 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटांनंतर बघा अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची. आपल्याला मध्यम जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. वरतून थोडेसे तीळ लावलेत मी, तुम्ही खसखससुद्धा वापरू शकता. डायमंड शेपमध्ये छान अशा कापण्या कट करून घ्यायच्या आणि मध्यम गरम तेलामध्ये खुसखुशीत अशा तळून घ्यायच्या. खूप छान होतात. नक्की या प्रकारे ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. धन्यवाद.